ठाण्यात श्रेयवादावरून रंगलेल्या वादानंतर आज केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीत इंडोर स्टेडियमचं उद्घाटन करण्यात आलं. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते या उद्घाटन सोहळ्यात सहभागी झाले. विकासात राजकारण आणणार नाही असं सांगत दोन्ही पक्षांच्या राजकारण्यांनी एकमेकांवर टोलेबाजी केलीच. या प्रकल्पात मोठा वाटा महापालिकेचा आहे असं सांगत शिवसेना नेत्यांनी या प्रकल्पाच्या श्रेयावर दावा केला, तर स्टेडियमची संकल्पना खासदार संजीव नाईक यांची होती असं सांगत राष्ट्रवादीनं शिवसेनेवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला.
आमदार सन्माननीय प्रताप सरनाईक साहेब यांचंही या लोकार्पण सोहळ्यात ठाणे महानगरपालिका, पण त्याचबरोबर.
इथे कुठेही गेले गेले तीस वर्ष या ठाणे शहरामध्ये मला वाटतं शिवसेना भाजप ची सत्ता आहे. आम्ही कधीही कुठल्या इथे राजकारण करत नाही. कुठल्याही विरोधी पक्षाचे जरी प्रकल्प आले तरी आम्ही ते एकमताने मंजूर करतो. हा ठाणे शहराचा इतिहास आहे.
ठाणे महानगरपालिकेला सावत्र वागणूक राज्य शासन देतं असं म्हणणं किती चुकीचं आहे. अख्खा घोडबंदरचं कॉन्क्रिटीकरण, त्याच्यावर उभे राहिलेले ब्रिजेस, शहरात येणारे नवीन तीन ब्रिजेस, हे सगळं राज्य शासनाचंच देण लागतंय. आणि जर एवढंच आहे तुम्हाला जर पुणा आणि पिंपरी चिंचवडच हवंय तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या हाती सत्ता द्या, पुणे आणि पिंपरी चिंचवड सारखाच विकास करून दाखवू.
शाळांमध्ये होत असलेली आरोग्याला अपायकारक खाद्य